了？嗯嗯 अन्ना काय झालं डेप्युटीसी मध्ये आज डेप्युटीसी मध्ये काय आज ही बैठक झाली एमिटीसी मध्ये आज जे रिअप्रोप्रिएशन होतं रिअप्रोप्रिएशनच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही आष्टी मध्ये शांत होता ना शहरी मध्ये झरॉक्स मी आणि पोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलली होती त्या बाबतीमध्ये हे यार थांबणारे जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदा सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये शेख एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादा खड आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे स्वप्न ये ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत नाही किरकोळ आहे बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही का नाही तो नाही बिंदू माझा आजही कायम आहे या किल्ल्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडी मध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी सीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीडमधले बीड मधले काही पोलीस सगळं परळीच्या पोलिसाबद्दल काय बीड मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवा काढून नेतात पोलीस माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भंटा काय करायचं ते करावं त्यांना कायमदा घेतला हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे हे डीपीसीचे विषय पेन ड्राईव्ह देणार नाही आहेत आणि मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्राईव्हांना दिला का अजितदादांच्या पियाला दिले ना डिसले ना आज डिस्लेच होते ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते आज दिले का कालच रात्री पाठवलं असं की तुम्हाला म्हणाले की लिखित तक्रार हो बरोबर आहे ना पिन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लिखित तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचा सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी पारदापोर पुस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसी उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंद जी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कोमा मध्ये गेलेले आहे दोन गट पाहिले बैठकीमध्ये एका गटामध्ये अ घट नाही किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच मी काय भांडण लावतात काय धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले पूर्ण झाले धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही आम्ही म्हणणार नाही भांडण नाही झाले बद्दल बोलावं लागतं तेवढं एवढं काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावर हे करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडणपेटण नाही भांडण मुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित पण आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा जया दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत हा ओके हो आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे okay. मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे गांभीर्याने घेत नाही असं थोडीच सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी बोलतय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की ची नहीं। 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 या दादाच जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल आम्ही त्यांच्या बरोबर हजर राहू पालकमंत्री बाहेर आपण या चित्रपटाबद्दल काही निर्ंदास आओ मी आता त्याच्यावर तो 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 ते काहीच बोलणार नाही मी आघोदर अंतरवले ओके అన్న निजबद्दल काय विचारलं था ओके लाव त्या सेंटर बंद कर